हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहोत. आता आपले दररोज डेली ब्लॉग येणार आहेत. आता मी आलो आहे संगम जळगावला, माझ्या गावाला. तर आता चाललो आहे मी ट्रॅक्टर हाणायला लोकांच्या वावरात. बघा आता ट्रॅक्टर कसं झापूक झुपूकमध्ये आणतो. चला तर आपण भेटू आता रानात गेल्यानंतर, तोपर्यंत बाय. भावांनो, आता आपण वावरात आलो आहेत. हे आपलं आता ऊसात रुटर हाणायचं आहे, ऊसाला माती लावायची आहे. बघा आता झापूक झुपूकमध्ये कशी माती लावते आपल्या रुटरनी, नाद करते काय आ? भावांनो, झाला आपला ट्रॅक्टर आता गोलीगत सुरू. बघा आता कशी माती लावते झापक झुपकमध्ये, बघा पाठीमाग. भावांनो, नाद नाही करायचा आपण, आपण लय मोकार माणूस आहे. नाद करते काय. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2000 करायचे आहेत भावांनो आपल्याला, तेवढं लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपले डेली ब्लॉग बघत जा झापूक झुपूकमध्ये गोली. कशी माती लागती, नाद करते काय. ऊसाची कोमं बुजतात पार, इतकी माती लागती. बघा रुटर कसं पिंगत आहे झापक झुपकमध्ये. भावांनो, कोणाला जर माती लावायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना आणि कमेंट करून सांगा कोणाला माती लावायची, कुठं लावायची. आपण नक्की योग्य भावात आणून टाकू, काय अडचण नाही, तुमच्यासाठी काही पण. भावांनो, 2 एकर रान आहे आपल्याला रुटर हाणायला. आता आपण हे 2 तासात रुटर हाणून टाकणार आहे. एवढे आपण आता चॅलेंज लावलं आहे आपल्या स्वतःला. तोपर्यंत आपला व्हिडिओ बघा तुम्ही, मी तोवर झापूक झुपूकमध्ये हाणून टाकतो. भावांनो, आता निम्मं रान हाणलंय आपण झापूक झुपूकमध्ये. कशी माती लागली, नाद करते काय, नाद नाही करायचा. लय मोठे आणले भावांनो एका तासात. कमीत कमी आता 1 तास आपलं चॅलेंज तेवढं पूर्ण करायचे झापूक झुपूकमध्ये. एका तासात सगळं रेटम फायनल झालं पाहिजे. तोपर्यंत मी हाणतो आपला ब्लॉग खाप झापूक झुपूकमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉग एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भावांनो, रुटरचा आवाज बघा कसा येतोय. भावांनो, तर आता रुटर वगैरे आणून आलोय आता मी घरी. आता झोपलोय कारण लय दमलोय. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.